मित्रांनो, घरात ठेवलेल्या अशा या 15 वस्तू आहेत ज्यामुळे घर बरबाद होऊ शकतं. मग चला जाणून घेऊया घर बरबाद होणाऱ्या अशा 15 वस्तू. नंबर 1, देवी देवतांना वाहिलेली फुले, नैवेद्य या गोष्टी सहसा दुसऱ्या दिवशी प्लास्टिकच्या पिशवीत साठवून ठेवले जातात. हे निर्माल्य वेळीच घराबाहेर टाकले नाही तर घरात वास्तुदोष निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. अशा घरात कटकटी, भांडणे, वादविवाद या गोष्टी नित्याच्याच बनतात. नंबर 2, तुम्ही पुस्तके ठेवण्यासाठी कप्प्याकप्प्याचे रॅक बनवलेले असेल आणि या रॅकला दरवाजे किंवा काचा बसवलेल्या नसतील तर या पुस्तकातील ऊर्जा घरात विखुरते आणि घरातला पैसा पाण्यासारखा वाया जातो. घरात सतत कलह, वादविवाद निर्माण होतात. नंबर 3, तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरात मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. ही ऊर्जा चालू कामे बंद पाडते. प्रत्येक कामात अपयश येऊ लागते. नंबर 4, घरात वाहते पाणी, हिंस्त्र प्राणी, युद्धप्रसंग, रडणारी किंवा शोक करणारी स्त्री असे फोटो कदापि लावू नयेत, अन्यथा घरात सतत निराशेचे वातावरण राहते. घरात एक प्रकारचा तणाव जाणवतो. नंबर 5, मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवू नये. अशा कपड्यात मृत व्यक्तीची ऊर्जा सामावलेली असते. असे कपडे घराच्या प्रगतीत अडथळे आणतात. कौटुंबिक कलह निर्माण होतात. नंबर 6, देवी देवतांच्या भग्न मूर्ती म्हणजेच तुटलेल्या, फुटलेल्या, तडा गेलेल्या मूर्ती व फोटो घरात चुकूनही ठेवू नका. याने देवदोष लागतो व घरात अनेक समस्या निर्माण होतात. एकापेक्षा जास्त देवी देवतांची मूर्ती ठेवणे सुद्धा टाळावे. नको असलेले देवतांची मूर्ती लवकरात लवकर वाहत्या पाण्यात किंवा पवित्र वृक्षाखाली विसर्जित कराव्यात. मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. घरात काही प्रॉब्लेम असेल तर ह्या गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुमचा प्रॉब्लेम घरातला निघून जाऊ शकतो. नंबर 7, बंद पडलेले किंवा नादुरुस्त घड्याळ घरात पडून असेल तर चांगली चाललेली वेळ वाईट वेळेत रूपांतरित होते. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते. अशी घड्याळे ताबडतोब दुरुस्त करून घ्यावीत किंवा दुरुस्त करणे शक्य नसेल तर घराबाहेर काढावीत. नंबर 8, घराला किंवा वाहनाला नजर लागू नये म्हणून लिंबू मिरची बांधली जाते. ही लिंबू मिरची एक आठवड्यातून अधिक काळ घराला किंवा वाहनाला बांधू नये. महत्त्वाच्या गोष्टी आहेत मित्रांनो, जर लक्ष देऊन ऐकलं खरंच तुमचा फायदा होईल.
तर त्या गोष्टीचे वेळेच विसर्जन करावे, अन्यथा फायदाऐवजी तोटे होऊ शकतात. 9. जुने कॅलेंडर घरातील कोणत्याही भिंतीवर लावू नयेत. असे जुने कॅलेंडर घराला अधोगतीकडे घेऊन जाते. वर्ष संपता जुने कॅलेंडर गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्यावे व त्या जागी नवीन कॅलेंडर लावावे. लक्षात ठेवा मित्रांनो, सर्व काही महत्त्वाचे पॉईंट आहेत, लक्ष देऊन ऐका. नंबर 10. भंगार साहित्य, जुने व वापरात नसलेले फर्निचर आणि इतर वस्तू वेळेच घराबाहेर काढाव्यात. दीर्घकाळ या वस्तू घरात राहिल्याने वास्तुदोष वाढतो व घराची प्रगती मंदावते किंवा थांबते. तर घराची प्रगती मंदावू नये यासाठी या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये एक नवीन दिवस सुरू होतील. नंबर 11. काटेरी झाडे घरात चुकूनही ठेवू नयेत, अन्यथा अनपेक्षित दुर्घटना घडू लागतात. सौभाग्याचे रूपांतर दुर्भाग्यात होते, आजारपण पाठी लागते, पैसा निरर्थक गोष्टीवर वाया जातो. काटेरी झाडाप्रमाणेच ज्या झाडांचे पान तोडल्यानंतर दूध म्हणजेच पांढरा चिक निघतो, अशी झाडेसुद्धा घरात किंवा घराभोवती लावू नयेत. नंबर 12. पाकिटाचा थेट संबंध लक्ष्मीशी आहे. पाकिट फाटलेलं असेल किंवा खराब झालेलं असेल तर ताबडतोब बदलावे. पाकिटात अनावश्यक वस्तू जसे की तिकिटे, चिठ्ठ्या, बिले ठेवू नयेत. पाकिटात केवळ पैसे आणि लक्ष्मीशी संबंधित वस्तू ठेवाव्यात. त्याने पाकिटाला लक्ष्मीचा पुरवठा सातत्याने होत राहतो. पाकिट पैशांनी नेहमी भरलेले राहते. नंबर 13. घरात कोळ्याची जाळी होऊ देऊ नये, अन्यथा घरातील व्यक्ती सतत या ना त्या संकटामध्ये घेरलेल्या जातात. चांगली वेळ वाईट वेळेत बदलते, घराला वास्तुदोष लागतो. नंबर 14. पैशाचे कपाट म्हणजेच तिजोरी देखील खराब झाली असेल तर तात्काळ बदलावी. तिजोरीत पैशाशेजारी इतर अनावश्यक वस्तू ठेवू नयेत. मित्रांनो, अशाच प्रकारचं आपल्याला भरपूर व्हिडिओ भेटतील, तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडेसेच पॉईंट अजून बाकी आहेत, तर लक्ष देऊन ऐका मित्रांनो. पैसे, दागदागिने, बँक पासबुक, चेकबुक, FD वगैरे गुंतवणुकीची कागदपत्रे तिजोरीत व्यवस्थित ठेवावीत. तिजोरीत विस्कळीतपणा असेल तर त्याचा थेट प्रभाव लक्ष्मीवर पडल्याशिवाय राहत नाही. नंबर 15. औषधे, कीटकनाशके, बाथरूम व टॉयलेट स्वच्छ करणारी रसायने, मच्छर दूर ठेवणारी मॉस्किटो रिपेलंट या सर्व वस्तू स्वयंपाकघर म्हणजेच किचनमध्ये चुकूनही ठेवू नयेत. शक्यतो या सर्व वस्तू घरात एखाद्या सुरक्षित ठिकाणी जिथे मुलाचा हात पोचणार नाही अशा बंदिस्त जागी ठेवाव्यात.
तर मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार काही महत्त्वाचे उपाय आपण येथे आज पाहूया. बस थोडासाच व्हिडिओ बाकी आहे, तुम्हाला चांगली माहिती मिळणार आहे. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक स्थानाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. विशेषतः घरातील मंदिर वास्तुशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. देवघरातून सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. अशा या प्रभावामुळे घरातील सदस्यांचा आशीर्वाद मिळतो. याचवेळी पूजा कक्षाशी संबंधित काही चुका नकारात्मक ऊर्जामध्ये बदलतात. वास्तुदोषाचे हे काही उपाय आहेत, ते खरंच तुम्हाला भविष्यात चांगली प्रगती करून देणार आहे. तर मित्रांनो, लक्ष देऊन ऐका. देवघराजवळ काही वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते, त्यांना घराबाहेर हाकलून दिले पाहिजे. देवघराशी संबंधित वास्तूचे नियम जाणून घ्या. घरातील देवघराभोवती पूर्वजांचे फोटो लावू नयेत. घराच्या मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो लावणे अशुभ मानले जाते. या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे हा देवाचा अपमान मानला जातो. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिराजवळ तुमच्या पूर्वजांचे फोटो लावला असेल तर तो काढून टाका. पूर्वजांची चित्रे नेहमी दक्षिण दिशेला लावावीत. लक्षात ठेवा मित्रांनो, पूर्वजांची चित्रे दक्षिण भिंतीलाच लावायची, नाहीतर त्यामुळे वास्तुदोष हा होऊ शकतो, घरामध्ये अधोगती येऊ लागते. नंबर 2, अनेक लोक घरातील मंदिरात विविध शंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार मंदिरात एकापेक्षा जास्त शंख ठेवल्याने वास्तुदोष निर्माण होतो. त्यामुळे जर तुम्हाला लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा मिळवायची असेल तर घरातील मंदिरात फक्त एक शंख ठेवा, तोही उत्तरमुखी असावा. दक्षिणमुखी शंख कधी ठेवू नये. नंबर 3, फाटलेली जुनी धार्मिक पुस्तके मंदिरात किंवा त्यात ठेवू नये, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. याशिवाय सुकलेली फुले देवघरात ठेवू नयेत. असे केल्याने जीवनात नकारात्मकता वाढते आणि उदासीनता येते. जर तुमच्या घरात सुकलेली फुले असतील तर ती तिथून नक्की काढा. आपण अशा वेळेला सुकलेली फुले काढायला मागे पुढे पाहतो, जेणेकरून नकारात्मकता येऊ लागते. तर लक्ष द्या मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आहेत. नंबर 4, घराच्या मंदिरात शनिदेवाची मूर्ती कधीही ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे शनिदेवाची वाईट नजर घरातील समस्यावर पडते, घरातील सदस्यावर पडते, त्यामुळे समस्या होते. घराच्या मंदिरात कोणत्याही देवाचे उग्ररूप किंवा मूर्ती कधीही ठेवू नये. असे मानले जाते की यामुळे घरात संकटाची परिस्थिती निर्माण होते. भंगलेल्या मूर्तीही गृहमंदिराजवळ ठेवू नये. नंबर 5, घराच्या मंदिरात किंवा आजूबाजूला रद्दी किंवा जड वस्तू कधीही ठेवू नये. गृहमंदिरात फक्त देवाच्या मूर्ती आणि चित्रे योग्य स्थितीत ठेवावीत. मंदिरात पूजेदरम्यान अर्पण केलेले पूजेचे साहित्य जसे फुले, मिठाई, अगरबत्तीची राख गोळा करू नये.